पोरं नसल्यावर एकदम शांत घरात वाटतं, काहीच करमत नाही. पोरं लय डेंजर आहेत लेकरं. काय कर म्हणा, चला म्हणला तर लाईव्ह तर यावं. Thank you so much. कोण आलं त्यांनी लाईक केलं आहे आणि प्लीज नवीन असेल तर तुम्ही सबस्क्रायबर करून टाका माझ्या चॅनलला. हाय, झालं असेल जेवण, झालंच असेल तुमचं. कालच एक व्हिडिओ टाकला मी की दुबईवरून गिफ्ट आलं, ते आम्ही ऑनलाईन मागवलं होतं आणि मला खूप ते आवडत होतं की असं ठेवायला खूप छान वाटतं, मसाले बिसाले आणि लव लवकर सापडतं पण ते. मला दाखवते तुम्हाला. हो काही ह्याचा व्हिडिओ मी बनवलाच आहे बघा. सगळे मसाले इथे भरले बघा. पूर्ण हलतंय एकदम मस्त. बघितला नसेल व्हिडिओ तर जाऊन बघा. आज सगळं काम झालं ओकेमध्ये. पोरं असल्यावर मला काहीच सुचत नाही, काम करायचं का त्यांना ओरडायचं. कपड्यापासनं पाण्यापासून सगळं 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 कंटिन्यू करून त्यांची वाट बघत बसली जेवायची. दोन वाजता येतील आता. दुसरं कोणतरी आलं होतं लाईव्ह. बघा इकडं पण किती शांतता. हो कोण सुद्धा नाही, कोणच नाही बाहेर.
घरी लय शांतता असते. कामावर गेल्यावर जरा थोडंसं बरं बरं वाटतं. आपण लावलं तुळस आणि कमळ फुल लावलं उद्या, पण ते पोरांनी तोडलंय बघा देठ त्यांचं. चला म्हणलं काहीच कर्म नाही तर म्हटलं लाईव्ह तरी यावं. आवाज येतोय का माझा? खूप ला बारीक आवाजात बोलते का? परत आले घरात, बाहेर पण काय कोण दिसणार, काय कर म्हणा. आता बघ लेकरं आली ना, इतकी कल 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 चालू. ट्रोलने ओळखा. ट्रोल. कोण आला आहे तर कमेंट करा, गप्पा मारूया आपण. तर तुम्हाला ते कसं वाटलं? ते मी मसाल्यांसाठी आणलेलं आहे बघा. तर छान वाटलं का तर नक्की सांगा.